अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, आजचा जो व्हिडिओ आहे तो पुन्हा एकदा घेऊन आलेले आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनसाठी. ज्यांच्याही आयुष्यात धनाचे मार्ग बंद झालेले आहेत, कितीही कष्ट केले, कितीही मेहनत केली तरी धन आकर्षित होत नाहीये, पैसा घरात येत नाहीये, पैशांचे सगळे मार्ग, ज्याला म्हणतो पैशांच्या सगळ्या वाटा बंद झालेल्या आहेत, त्या प्रत्येकासाठी आजचा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक एंजल नंबर सांगणार आहे जो तुम्हाला कष्ट आणि मेहनतीसोबत वापरायचा आहे. जे कष्ट करताय आणि जे मेहनत करताय त्याच्यासोबत जर हा एंजल नंबरचा एक उपाय तुम्ही केला तर तुमच्या कष्टाचं चीज होईल. तुम्ही जे कष्ट आणि मेहनत करत आहात ना त्याला नशिबाची साथ मिळत जाईल, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये धन आकर्षित होईल, जीवनात श्रीमंतीचे योग येतील. जिथे जिथे अडलेला जो पैसा असेल तो पैसा चहू बाजूने तुमच्या घरामध्ये येईल आणि घरातील जे दारिद्र्य आहे ते कुठेतरी कमी होत जाईल. बऱ्याच वेळा बघा, जेव्हा आपलं नशीब आपल्याला साथ देत नसतं, जेव्हा आपलं नशीब आपल्याला साथ देत नसतं ना, तेव्हा कितीही कष्ट करा, कितीही मेहनत करा, कितीही प्रयत्न करा, काहीच घडत नसतं. मग आपण सांगतो की माझे नशीबच खोटे आहेत. आपण स्वतः मान्य करतो की माझे नशीब जे आहे ते नशीबच खोटे आहेत. बघा, हे नशीब फिरवायचे असतील, नशिबाचे फासे बदलायचे असतील तर त्याच्यासाठी कष्ट आणि मेहनतीसोबत उपाय खूप महत्त्वाचे असतात. कारण जेव्हा कष्ट आणि मेहनतीसोबत आपण उपाय करतो ना तेव्हा आयुष्यात आपल्याला हवं ते मिळत जातं. आपल्या नशिबाला सॉरी आपल्या कष्टांना नशिबाची साथ मिळत जाते आणि प्रत्येक व्यक्तीला नशिबाची साथ असणं खूप महत्त्वाचं असते. तुम्ही जर बघत असाल तुमच्या शेजारी पाजारी गावात असा एखादा व्यक्ती असतो की जो खूप गरीब गरीब असतो, अगदी आपल्यापेक्षा, आपण म्हणतो की माझ्यापेक्षा पण याची अवस्था वाईट होती, पण अचानक माहिती नाही काय झालं आणि सगळ्यापेक्षा हा वर गेला, किंवा अचानक असं काय झालं की त्याच्याकडे धन इतकं आलं. आपण त्या गोष्टींचा विचार करत असतो. बघा, असे काही गो गुपित गोष्टी असतात किंवा गुप्त गोष्टी असतात ज्या सहसा लोक कुणाला सांगत नाहीत, पण जे लोक जर तुम्हाला अचानक धनवान होताना दिसत असतील, अचानक श्रीमंत होताना दिसत असतील, ऑब्व्हियसली ते कष्ट आणि मेहनत करत असतील, पण त्या कष्टासोबत ते आवर्जून काहीतरी उपाय आणि सेवा करत असतील. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संख्याशास्त्रातील असा एक प्रभावी उपाय सांगणार आहे, असा एक प्रभावी एंजल नंबर देणार आहे. हा एंजल नंबर तुम्ही धन आकर्षित होण्यासाठी, पैसा आपल्याकडे आकर्षित होण्यासाठी वापरू शकतात. फक्त पूर्ण श्रद्धेने आणि पॉझिटिव्हिटीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता जास्त वेळ न घेता काय उपाय आहे, कुठला एंजल नंबर आहे, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, याच्यासाठी आपल्याला एक दहा रुपयांची नोट लागणार आहे आणि त्याच्यासोबत लागणार आहे एक पेन. आता पेनचा जो रंग आहे तो हिरवा किंवा लाल असावा, दुसरा कुठलाही पेन नको, फक्त लाल रंगाचा आणि हिरव्या रंगाचा दोघांपैकी कुठल्याही रंगाचा पेन तुम्हाला लागणार आहे. त्याच्यासोबत एक दहा रुपयाची नोट लागणार आहे आणि लाल रंगाचा कागद. कागद जो आहे तो लालच रंगाचा असावा, बाहेरून आतून दोनही बाजूनी लाल. ठीक आहे, आता तुमच्याकडे नसेल लाल, बऱ्याच वेळा आपल्याकडे नसतो, तर सफेद रंगाचा कागद घ्या, कुंकवाचं थोडंसं पाणी करा आणि ते दोनही बाजूला लावा आणि तो लाल बनवा, चालेल. किंवा स्टेशनरीच्या दुकानामध्ये जिथे लहान मुलांची पुस्तकं वगैरे भेटतात तिथे तुम्हाला सहज कार्ड पेपर वगैरे भेटून जातील, तो तुम्ही आणला तरीही चालेल. सगळ्यात अगोदर हा जो उपाय आहे हा तुम्हाला सायंकाळच्या वेळी म्हणजे सहा ते साडेसहाच्या दरम्यान, कारण ती लक्ष्मी प्राप्तीची वेळ असते, तर सहा ते साडेसहाच्या दरम्यान करायचा आहे. सकाळी करणार असेल तरीही सहा ते साडेसहाच्याच दरम्यान, कारण तोही सकाळचा लक्ष्मी प्राप्तीचा टायमिंग असतो. याच वेळात हा उपाय करायचा आहे. देवघरात आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर आपल्याला एक स्वच्छ सुंदर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे, बाजूला एक उदबत्ती लावायची आहे. घरातील जे काही वातावरण आहे ते अत्यंत प्रसन्न करायचं आहे. हे सगळं झालं की त्याच्यानंतर तुम्ही जी दहा रुपयाची नोट घेतलेली आहे, जस्ट आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी दाखवते. समजा ही दहा रुपयाची नोट, आता दहाच रुपयाची नोट का सांगते, कारण बाकी नोट आपल्याकडनं खर्च होऊ शकतात. दहा रुपयाची नोट आपण सहजच आपल्याजवळ ठेवू शकतो, म्हणून दहा. तुम्ही पन्नास, शंभर, दोनशे जेवढी पाहिजे तेवढी नोट घ्या, पण मी तुम्हाला दहाची सांगते. नोट घेतल्यानंतर या नोटीच्या वरती जो आता एंजल नंबर सांगतीये हा एंजल नंबर तुम्हाला अकरा वेळा लिहायचा आहे. पूर्ण नोट भर लिहिला तरी चालेल, जिथे जिथे लिहायचं तिथे लिहा, इथे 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 एक सिक्वेन्सने लिहा, जसं लिहायचं आहे, फक्त नोटीवरती तुम्हाला अकरा वेळा नंबर लिहायचा आहे. नंबर आहे नंबर आहे झिरो नाईन, व्यवस्थित आहे का, झिरो नाईन एट वन, शून्य नऊ आठ एक, शून्य नऊ आठ एक, झिरो नाईन एट वन हा एंजल नंबर तुम्हाला त्या नोटीवरती अकरा वेळा लिहायचा आहे. ठीक आहे, हा अंक लिहून झाला की त्याच्यानंतर ही नोट देवघरात एका प्लेटमध्ये ठेवून द्यायची. या नोटीच्या वरती थोडं हळदी थोडं कुंकू अर्पण करायचं, थोड्या अक्षदा अर्पण करायच्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला या नोटीवरती सात अख्ख्या लवंगा ठेवायच्या आहेत. सातही लवंगा ठेवत असताना माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि आयुष्यात धनप्राप्ती होण्यासाठी, श्रीमंती येण्यासाठी, धनाचे मार्ग खुले होण्यासाठी माता लक्ष्मीला साकडं घालायचं. ठीक आहे, इतकं करून झालं की त्याच्यानंतर धूप दीप सगळं त्या नोटीला ओवाळून ही नोट अगदी दिवसभर अशीच आपल्या देवघरामध्येच ठेवून द्यायची. अगदी सकाळी केलं असेल तर संध्याकाळपर्यंत ठेवा, संध्याकाळी जर केलं असेल तर दोन तीन तास तरी ही नोट देवघरामध्येच ठेवून द्यायची. त्याच्यानंतर जो लाल रंगाचा कागद घेतलेला आहे हा लाल रंगाचा कागद घ्यायचा, दोन तीन तासांनी लाल रंगाचा कागद घ्यायचा आणि त्याच्यामध्ये ही जी नोट आहे ती त्या प्लेटमधून उचलायची. फक्त नोट उचलायची, त्याच्यावरती अर्पण केलेल्या अक्षदा, हळदी कुंकू ते काहीच नाही, फक्त नोट आणि त्याच्यावरती अंक असेल, सोबत सात लवंगा, सातही लवंगा. ठीक आहे, लवंगा याच्यामध्ये टाकायच्या, या नोटीची अशी घडी करायची, जशी शक्य होईल तशी घडी करायची आणि लाल रंगाचा जो कागद आहे त्या लाल रंगाच्या कागदामध्ये पुन्हा एकदा अशी एक घडी करायची. घडी करून तुम्हाला याला सात वेळा, तीन वेळा, अकरा वेळा लाल पिवळ्या रंगाचा कलावा बांधायचा आहे. किती वेळा तुम्ही गुंडाळू शकता, पण तीन वेळा बांधा, सात पाच वेळा बांधा, सात वेळा बांधा, अकरा वेळा किंवा एकवीस वेळा, जेवढ्या वेळा बांधायचं तेवढ्या वेळा तुम्हाला कलावा गुंडाळायचा आहे आणि त्याला शेवटी गाठ मारायची आहे. आता ही जी तयार झालेली पुडी आहे, खरं तर ही पुडी नसेल, ही आपल्यासाठी एक मोठी ऊर्जा किंवा एक मोठी शक्ती असेल जी धन खेचून आणण्यासाठी आपली मदत करेल. आता काय करायचं, हा जो कागद आहे हा देवघरातच ठेवायचा. जेव्हा तुम्ही बाहेर पडाल कामासाठी, पैशांच्या कामांसाठी, धनप्राप्तीसाठी, आर्थिक प्राप्तीसाठी, दुकानात, व्यवसायामध्ये, नोकरीसाठी, तेव्हा त्या प्रत्येक वेळेस ही जी पुडी आहे ती सोबत आपल्या खिशामध्ये ठेवून द्यायची. जेव्हा सायंकाळी कामावरून याल त्यावेळेस ही पुडी देवघरात माता लक्ष्मीच्या उजव्या बाजूला ठेवून द्यायची. देवघरात माता लक्ष्मीच्या उजव्या बाजूला. पुन्हा सकाळी जेव्हा तुम्ही बाहेर पडाल तेव्हा ही उचलायची, आपल्या डाव्या उजव्या कुठल्याही खिशामध्ये ठेवून द्यायची. संध्याकाळी आल्यानंतर पुन्हा ती देवघरामध्ये ठेवून द्यायची. जेव्हा तुम्ही सकाळी ही पुडी उचलाल, जेव्हा तुम्ही ही पुडी सकाळी उचलाल तेव्हा फक्त एकशे आठ वेळा, म्हणजे एक माळ म्हणा किंवा एकशे आठ वेळा, फक्त पाच मिनिटं लागतील तुम्हाला हा मंत्र, हा नंबर म्हणायचा आहे शून्य नऊ आठ एक शून्य नऊ आठ एक शून्य नऊ आठ एक zero nine eight one zero nine eight one. माझं काम पूर्णपणे झालेलं आहे, माझ्याकडे धन आलेलं आहे. Zero nine eight one eight one माझं काम झालेलं आहे, माझ्याकडे भरपूर पैसा आलेला आहे. झिरो नाईन एट वन माझ्याकडे आर्थिक लाभ होत आहे. झिरो नाईन एट वन माझी परिस्थिती सुधारलेली आहे. झिरो नाईन एट वन माझी माझ्याकडे आता बक्कळ पैसा येत आहे आणि आता माझे दिवस बदलत आहेत. असं तुम्हाला हा नंबरासोबत तुमची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण झालेली आहे, तुम्ही श्रीमंत झालेले आहे, धनवंत झालेले आहेत असं तुम्हाला म्हणायचं आहे. आता हा उपाय तुम्ही ओळीने एकवीस दिवस, एक्केचाळीस दिवस, एक्कावन्न किंवा एकशे आठ दिवस करू शकता.
जसं तुम्हाला करायचे तसं. तुम्हाला खात्रीने इतके सांगते की एकवीस दिवसांच्या आत तुम्हाला नव्वद टक्के लाभ होईल. कितीही कितीही तुमची गरिबी असेल ती कमी होत जाईल. काहीच घडत नव्हतं, कुठेच पैसा येत नव्हता, पैशांचे मार्गच खुले होत नव्हते, तिथे पैसा जो आहे तो तुमच्याकडे आकर्षित होईल. रोज कुठून ना कुठून का होईना पण घरात पैसा येत जाईल. हा जो नंबर तुम्हाला आता सांगितलेला आहे हा धनप्राप्तीसाठी अत्यंत पॉवरफुल एंजल नंबर आहे, झिरो नाईन एट वन. बघा यांची बेरीज केली, झिरो नाईन म्हणजे नाईन आणि एट वन म्हणजे नाईन, नव्याण्णव हा अंक तयार होतो आणि नव्याण्णव अंक, नऊ हा अंक शुक्राशी निगडीत आहे. जेव्हा तुम्ही झिरो नाईन एट वन हा म्हणाल तेव्हा तुमचा शुक्रग्रह मजबूत होईल. तुमचे खरं तर नव अंक हा नवग्रहांशीही निगडीत आहे, त्यामुळे तुमचे नवग्रह स्थिर होतील. पण जो शुक्रग्रह जो आपल्याला आर्थिक प्राप्तीसाठी प्रबळ करतो किंवा आपली आर्थिक प्रगती होण्यास मदत करतो, तो शुक्रग्रह तुमचा उच्चांकावरती जाईल आणि जेव्हा तो शुक्रग्रह उच्चांकावर जाईल तेव्हा आयुष्यात आपोआप धनप्राप्तीचे मार्ग जुळून यायला लागतील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.